महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
पाटण येथे शिवजयंती उत्साहात साजरी. पाटण विधानसभा मतदारसंघातील पहिले शिवतीर्थ असलेल्या मौजे नाडे नवा रस्ता येथे अखंड हिंदुस्थानाच्या आराध्य दैवत, रयतेच्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आयोजित सोहळ्यात उपस्थित राहिलो. याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पचक्र अर्पण करून मनपूर्वक वंदन केले. तसेच यावेळी उपस्थितांशी संवाद साधला. यासमयी पोलीस दल व पोलीस बँडच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतींना मानवंदना देण्यात आली. तसेच श्री छावा युवा मंच अतीत, जिल्हा सातारा यांच्या वतीने शिवकालीन युद्धकला, दांडपट्टा व स्वसंरक्षण यांची प्रात्यक्षिके आणि शाहीर शुभम विभूते व चमू, जिल्हा सांगली यांच्या पोवाड्याचा कार्यक्रम या प्रसंगी झाला. यावेळी आदरणीय मासाहेब विजयादेवी देसाई, मोरणा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष रविराज देसाई, लोकनेते बाळासाहेब देसाई, सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन यशराज देसाई, जयराज देसाई यांच्यासह स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक व शिवप्रेमी नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी सुहास पवार, सातारा.